हा लढा फक्त घड्याळाच्या विरोधात नाही, घड्याळ तेच आहे, फक्त टाइम बदललाय. आपल्या वेळेस 10 वाजून 10 मिनिटं होतं, आता यांच्या नवीन घड्याळामध्ये टाइम 4 वाजून 20 मिनिटं आहे. म्हणजे काय, कसला गुन्हा असतो तो 420चा गुन्हा काय म्हणतो? म्हणून जाता जाता फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगतो, साहेब एक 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 येताना काही बोर्ड दिसले, पण मी एक सांगतो, याच्या पुढे फक्त हाच बोर्ड लावायचा, साहेब तेच, मैदानही तेच, तुमची साथ तीच, पण संघर्ष नवीन आणि विजय फक्त आपलाच.